कुंभ राशीच्या व्यक्तींची महत्त्वाचे वैशिष्ट्ये हे गुण ठासून भरलेले असतात. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींचा जन्म महिना हा 20 जानेवारी ते 18 फेब्रुवारी मानला जातो. या राशीचा स्वामी शनी असतो. या राशीच्या व्यक्तींचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे या व्यक्ती अतिशय बुद्धिमान असतात, तसंच यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती शांतताप्रिय असून अत्यंत विचारी असतात. तुमच्याजवळील कोणतीही व्यक्ती कुंभ राशीची असेल तर या व्हिडिओवरून पहा नक्की त्यांचा स्वभाव जुळतो आहे की नाही तो. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीचा जन्म हा एका विशिष्ट वेळी, महिन्यात आणि वर्षात होत असतो. प्रत्येक महिना आणि दिवसाचे वैशिष्ट्य हे वेगळे असते. त्यानुसार माणसाची आवडनिवड ठरत असते, तसंच माणूस कसा आहे हे देखील ठरत असते. या व्हिडिओतून आपण कुंभ राशीच्या व्यक्तींचे मुख्य 10 वैशिष्ट्ये पाहणार आहोत. 1 नंबर, आत्मविश्वासानेच यश प्राप्त होते ही गोष्ट आपण नेहमी ऐकतो, पण कुंभ राशीमध्ये आत्मविश्वास हा अत्यंत ठासून भरलेला असतो. यामुळेच त्यांचे व्यक्तिगत आणि व्यावसायिक आयुष्य हे उत्तम राहते. या महिन्यात जन्मलेल्या जास्तीत जास्त व्यक्ती या बुद्धिमानच असतात. त्यामुळे लेखन, परीक्षण आणि तांत्रिक क्षेत्रामध्ये या व्यक्तींचा बोलबाला दिसून येतो. यांच्या व्यक्तिमत्वात एक प्रकारे चमक असते, पण या व्यक्तींना स्वतःबद्दल काहीच जाणीव नसते. 2 नंबर, कुंभ राशीच्या व्यक्ती आपली बुद्धी नको त्या गोष्टीत खर्च करत नाहीत. एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करून मगच ती गोष्ट मिळवण्याच्या मागे या व्यक्ती लागतात. 3 नंबर, या व्यक्ती जितक्या लाजाळू असतात तितक्याच रोमॅन्टिक देखील असतात. प्रेम या भावनेवरच या व्यक्तींचे प्रेम अधिक असते. आपली सर्व संवेदनशीलता आणि काळजी प्रेमामध्ये या व्यक्ती दाखवतात, त्यामुळे यांना बरेचदा प्रेमात धोकाही मिळतो. 4 नंबर, व्हॅलेंटाईन डेच्या महिन्यात जन्म घेतल्यामुळे असेल कदाचित रोमांस या व्यक्तीमध्ये ठासून भरलेला दिसून येतो. या व्यक्ती आपल्या आयुष्याचा जोडीदार विचारपूर्वक निवडतात. यांना समजूतदार, साधे आणि चांगल्या मनाची माणसं अधिक आवडतात, पण यांचे प्रेम जास्त टिकत नाही, त्यामुळे यांना त्रास होतो. तर दुसऱ्या बाजूला जर प्रेम टिकले तर समोरच्या व्यक्ती अत्यंत नशीबवान ठरतात. 5 नंबर, परफेक्ट मॅचबाबत सांगायचे झाले तर कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी मिथुन राशीच्या व्यक्ती योग्य आहेत. दोघेही अत्यंत रोमॅन्टिक असून आयुष्य कसे जगावे हे या दोन व्यक्तीकडून शिकण्यासारखे आहे. 6 नंबर, या व्यक्तींना प्रेम व्यक्त करण्यासाठी शब्द, विचार आणि इतर गोष्टींची मदत लागत नाही, कारण यांना आपल्या जोडीदाराचे विचार त्यांच्या कृतीतून देखील समजतात. या व्यक्ती नेहमी एकमेकांपासून प्रभावित असतात. या व्यक्ती अत्यंत शांत असून विचार करणाऱ्या असतात. या व्यक्तीप्रमाणे स्वतःवर नियंत्रण ठेवणे फारच कमी जणांना जमते. कोणतीही परिस्थिती उद्भवली तरीही त्या परिस्थितीवर मात करणे या व्यक्तींना व्यवस्थित जमते.
7 नंबर, कुंभ राशीच्या व्यक्ती या अधिकतम दिलदार स्वभावाच्या असतात. कंजूसी करणे या व्यक्तींना जमत नाही. दोन्ही हातांना पैसे उधळणे आणि प्रसिद्धी मिळवणे यासाठीच या व्यक्ती जन्माला येतात असं म्हणावं लागले. कोणत्याही व्यक्तीवर पटकन विश्वास ठेवणे हा व्यक्तींचा दोष आहे. त्यामुळे यांच्या चांगुलपणाचा अनेक लोक फायदा उचलतात. त्याशिवाय यांच्या भावनाही दुखावल्या जातात. त्यामुळे यांनी सहसा कोणावर पटकन विश्वास ठेवू नये. 8 नंबर, कर्मावर विश्वास ठेवणे या लोकांना अधिक आवडते. कोणत्याही कपटी माणसापासून दूर राहणे या व्यक्तींना जास्त योग्य वाटते. कोणाचेही मन दुखावणे या व्यक्तींना शक्य होत नाही. तसंच कोणी यांचे मन दुखावले तरीही त्यांना चालत नाही. 9 नंबर, या व्यक्तींना समजून घेणे तसं तर कठीण नाही, पण तरीही आपण काहीतरी वेगळे आहोत असं या व्यक्ती नेहमीच दर्शवत राहतात. 10 नंबर, भाग्यशाली क्रमांक आहे 4, 8, 12, 22 आणि 28. भाग्यशाली रंग आहे काळा, निळा, जांभळा आणि हिरवा. भाग्यशाली दिवस आहे मंगळवार आणि शनिवार. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.